नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मासळ जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या रिक्त जागा तत्काळ भरा, अन्यथा शाळेला कुलूप ठोकू, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनातून मागणी. एकीकडे शासन स्तरावरून शिक्षणासाठी अमाप खर्च केला जात असला तरी शाळेत पुरेशा शिक्षकांअभावी शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. काहीशी अशीच परिस्थिती असलेल्या लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत 1 ते 6 वर्गाची जबाबदारी मात्र तीन शिक्षकांवर आहे. त्यामुळे या शाळेत शिक्षकांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन 30 ऑगस्ट रोजी देण्यात आले. प्राप्त निवेदनानुसार लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत इयत्ता 1 ते 6 वर्ग आहेत. या शाळेत सत्र 2023-24 मध्ये वर्ग 1 ते 5 मध्ये एकूण 102 विद्यार्थी होते, तर चालू सत्र 2024-25 मध्ये वर्ग 1 ते 5 मध्ये यात वाढ होऊन 147 विद्यार्थी व सहाव्या वर्गात 9 विद्यार्थी असे एकूण 156 विद्यार्थी या शाळेत शिक्षणाचे धडे गिरवितात. येथे वर्ग 1 ते 5 साठी तीन शिक्षक कार्यरत आहेत. मात्र येथे शिक्षक कमी असल्याने पाच वर्गाचा भार तीन शिक्षकांवर आला आहे. त्यामुळे नाईलाजास्तव त्या शिक्षकांना अनेकदा एकत्र वर्ग भरवावा लागत असल्याची वास्तविकता येथे आहे. या शाळेत वर्ग 1 ते 6 करिता उच्च श्रेणी मुख्याध्यापक, विषय शिक्षकांची दोन पदे आणि सहाय्यक शिक्षकांची सुद्धा दोन पदे रिक्त असल्याचे निवेदनातून म्हटले आहे. येथे पुरेशा शिक्षकाअभावी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळ खोळंबा होत असल्याने येथे शिक्षकांची रिक्त पदे भरण्याच्या मागणीसह काही प्रश्नही येथील ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद भंडारा यांना दिलेल्या निवेदनातून उपस्थित केले आहेत. निवेदनातून उपस्थित केलेल्या प्रश्नांमध्ये शिक्षक भरती ही मागील वर्षीच्या पटाच्या आधारावर केली असल्याचे बोलले जात आहे, तर कित्येक शाळेत नवीन शिक्षक भरती ही यावर्षीच्या पटाच्या आधारावर का केली गेली? सहा वर्गासाठी तीन शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला जबाबदार कोण? असे प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळे येत्या 7 दिवसात शाळेची चौकशी करून कायमस्वरूपी शिक्षक व सहाय्यक शिक्षक देण्याची मागणी केली आहे. अन्यथा येथील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत तथा सर्व पालकांच्या उपस्थितीत शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा सुद्धा निवेदनातून दिला आहे. निवेदन देतेवेळी मासळचे सरपंच प्रणय लांजेवार, सदस्य आदित्य नखाते, धर्मपाल वानखडे, भूषण चेटोले उपस्थित होते.